अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीची हत्या करण्यासाठी पत्नीनं प्रियकराला घरी बोलावलं. घरात झोपलेल्या पतीचे उशीनं तोंड दाबले असतानाच मोठा गेम झाला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शीला सुरेश खालापुरे वयवर्ष छत्तीस व प्रियकर राजू भानुदास अशी आरोपींची नावं आहेत. तर सुरेश श्रीमंत खालापुरे वयवर्ष बेचाळीस हे फिर्यादी आहेत. सुरेश खालापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुरेश हे रिक्षा चालक असून ते कुटुंबासह कोमल नगर इथं राहतात. त्यांची आरोपी पत्नी शीला खानापुरे ही वाळूज एम I D C मधील कंपनीत काम करते. त्यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. खालापूर यांच्या दोन्हीही मोठ्या मुलींचे विवाह झालेत. काही दिवसांपूर्वी शीला खालापुरे हिनं कंपनीतील काम सोडून दुसऱ्या ठिकाणी काम सुरू केलं होतं. आरोपी शीला खानापुरे आणि राजू खैरे यांच्यात गेल्या काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधात शीलाचा पती सुरेश श्रीमंत खालापुरे हा अडसर ठरत होता. त्यामुळे दोघांनी मिळून शीलाच्या पतीचा खून करायचा प्लॅन रचला. दरम्यान दोन ऑगस्ट रोजी राजू खैरे हे जेवण करून पलंगावर झोपले होते. यावेळी आरोपीला हिनं घराचा दरवाजा उघडा ठेवून प्रियकर राजूला घरात बोलावलं. राजू घरात आल्यानंतर शीलानं दरवाजा लावून घेतला. ठरलेल्या प्लॅननुसार खून करायचा असल्यामुळे झटापटीचा आवाज बाहेर जाऊ नये यासाठी शीलानं घरातील टीव्हीचा आवाज चढवून ठेवला. आरोपी पत्नीनं सुरेश यांच्या तोंडावर उशी ठेवून दाबण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपी राजू खैरे यांनी गळा दाबण्याचा प्रयत्न केला. तिघांमध्ये झटापट झाल्यानं फिर्यादी सुरेश खानापुरे हे भिंत आणि पलंगाच्या मधोमध अडकल्यानं आरोपींना गळा आवळता आला नाही. यावेळी मोठा आरडाओरडा झाल्यानं वरच्या मजल्यावर राहणारे घरमालक विशाल जाधव खाली आले आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता त्यांनी गल्लीतील नागरिकांना आवाज देत बोलावलं. हा प्रकार समजल्यानंतर नागरिकांनी आरोपी राजू याला पकडत चांगलाच चोप दिला. या घटनेनंतर घाबरलेल्या आरोपी शीलानं नऊ वर्षाच्या मुलाला घेऊन घटनास्थळावरून पळ काढला.